मी डॉक्टर रत्ना बल्लाळ, मी अहमदनगरला आहे. मी व्यवसायाने डॉक्टर आहे. श्रुतीचा आणि माझा खूप वर्षापासूनचा संबंध आहे. मी जेव्हा सामाजिक कार्यात आले तसं तसं श्रुतीचा माझा संबंध येत गेला. श्रुती माझी अगदी छोटीशी म्हटलं तरी चालेल, तिच्या जन्मापासून माझा परिचय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिचं म्हणजे मी म्हणते ना, लहान वयात तिने खूप मोठी भरारी घेतलेली आहे. आणि तिने हा जो 8 मार्च महिला दिनाचा संग्राम ह्या महिला दिनानिमित्त तिने जे या 100 महिलांचा सत्कार ठेवला, तर तो खरं म्हणलं तर आपण म्हणतो ना, हे काम एकटीचं नाही आहे, तरी तिनं एकटीनं स्वतःच्या बळावर पार पाडते. त्यामुळे तिचं खूप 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 कौतुक आहे आणि ती आमचा सर्वांचा सत्कार करते, याच्यातच आम्हाला खूप खूप आनंद आहे. आणि हीच प्रेरणा आम्ही घेऊन आमच्या सामाजिक कार्यातसुद्धा पुढे जाऊ आणि तिला तर नेहमीच आम्ही साथ देऊ आणि निश्चितच तिचं भविष्य उज्ज्वल आहे आणि आम्ही सर्वजणी तिच्या साथीला राहू आणि सोशल वर्कमध्ये आम्ही नेहमीच सोबतीनं काम करत राहू. आणि हा आज महिलांचा सत्कार हा एक सुवर्णक्षण आहे आमच्या आयुष्यातला. असे अनेक पुरस्कार मिळाले, पण आपल्याला जेव्हा आपल्याच घरून पुरस्कार मिळतो तेव्हा जो आनंद होतो तो खूप काही मोठा असतो. एवढंच मी म्हणेल आणि तिला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.